मला विचारणार तुम्ही कसं, आणि तिकडे मग मला विचारणार तुम्ही कसं का तिकडे बोलला
सर, अधिवेशन सुरू आहे पण सगळं लक्ष तुमच्याकडे आहे. तुमचं वेगळं
नाही नाही बाहेर काय बोलला तुम्ही एखादं असे काय प्रश्न तुम्ही विचारायला लागला तर काय उत्तर देईल
सर, ते ऋषिकेश बेंद्रे म्हणतो
परखड तुम्हीच
आणि
की मी शरद पवारांचा
म्हणता.
तुमच्या मला असं वाटतं तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देऊन झाली.
माणूस आला.
म्हणजे पहिले चार आले होते ना, त्यांनी जे सांगितलं त्यांची उत्तर तर मी कधीच दिली, बरोबर आहे? काय राहिलं? चला आता नवीन काय असेल तर बघूया.
ठीक सर, धन्यवाद सर. हिंदीमध्ये करून द्या ना फक्त.
अरे आता जावं लागेल ना बाबा, काय करतो,
दोन
लाईट ठेवा प्लीज, लाईट लाईट ठेवा.
बारा वाजले ना आता, अरे बारा वाजायची पाळी आली.
हा, रोलिंग रोलिंग,
हिंदीमध्ये तुम्ही बोललात,
हा
ते लाईट चालू ठेवा.
हिंदीमध्ये बोललात.
हिंदीमध्ये येईल का मला?
ते कॉमन हिंदी तर करून टाका, कॉमन.
कॉमन हिंदी
रोल रोल
हा.
हमारे साथ मंत्री chhagan bhujbal है और उनसे जानने की कोशिश करेंगे.
कॉमन काय एका एकाने एकाने सांगितलं होतं ना, तुम काय को आए झोपने का दुख हमारा दुख में चुरा नहीं आते. तसं काय हिंदी हिंदी
प्रेम इकडचे कर रे, नाही तर त्यांच्या
कॉमन घ्यायचं का हिंदी?
कॉमन कॉमन एक हिंदी घेऊन टाकू.
एक सर नॅशनल आहे ना
नॅशनल आहे आणि हे काय काय अँटीनॅशनल होतं का? कमाल आहे विचार, कमाल आहे आता हे विचार. बरं आता मला काय ते नियमाचा विचार भलते सलते अख्ख्या जगातले प्रश्न विचारत बसलं, हाऊस चालू आहे बाबा तिथे.
सर. सर दोन महत्वाचे विषय. एक तो सर आज अ, मराठा रिजर्वेशन के ऊपर सीएम रिप्लाई दे सकते हैं, ऐसी आशंका जताई जा रही है, क्योंकि शिंदे समिति का जो रिपोर्ट है वो पेश किया गया है, जो आंकड़े सामने आ रहे हैं चौवन लैक्स अभी तक कुणबी सर्टिफिकेट जो है वो फाइंड आउट हुआ है, ऐसा कहा जा रहा है. आपका क्या मत है इसके?
देखिए, जो आंकड़ा आप बता रहे हैं मराठा आरक्षण के बारे में, वो मेरे सामने तो फिलहाल तो नहीं है. ये तो अखबार में जो आता है हम पढ़ते हैं, आप बोल रहे हैं, मगर जब तक ऑथेंटिक मुख्यमंत्री नहीं बोलते हैं, जो आज मुख्यमंत्री शायद बोलेंगे शाम को विधान भवन में, विधानसभा में, उसके बाद ही उसके ऊपर जो है कुछ मत प्रदर्शन किया जा सकता है. मगर वो बार बार ये कह रहे हैं कि हम ओबीसी के ऊपर अन्याय नहीं करेंगे, और जब अगर ओबीसी के ऊपर अन्याय हो रहा है, होता है, तो हम उसके ऊपर जो जरूर उंगली उठाएंगे.
समिति में कुछ गड़बड़ चल रही है, इस प्रकार का वक्तव्य आपने पहले किया था. क्या लग रहा है आपको कि ये काम ठीक से चल रहा है? क्योंकि पंद्रह करोड़ दाखिले जो है वो अभी तक इन्वेस्टिगेट किए.
देखिए, आप बोल रहे हैं कि पंद्रह करोड़ दाखिले ये वो, अब पंद्रह करोड़ दाखिले जो है, पंद्रह करोड़ हमारी जो है जनसंख्या नहीं है, महाराष्ट्र की पॉपुलेशन पंद्रह करोड़ नहीं है. आप जो बोल रहे हैं वो जो सवाल जो है मैं समझ नहीं पा रहा.
इतने बड़े पैमाने पर अगर ये सर्टिफिकेट्स बांटे जाने वाले हैं तो क्या आपको लगता है कि ओबीसी का आरक्षण जो है?
देखिए, अगर कुणबी जो है उस नाम से अगर बैकडोर एंट्री होती है, जो सही कुणबी है वो उनको हम मान्यता देते हैं, मगर अगर गलत सर्टिफिकेट के साथ अगर ओबीसी में कोई प्रवेश लेता है तो हम उसका विरोध करेंगे।
आपने कहा कि राजनीतिक आरक्षण में भी दखलंदाजी होगी इससे।
ये ऐसा है ना कि जो बोल सामने वाले जो manoj jarange बोल रहे हैं कि ओबीसी में हमको आरक्षण दे दो, तो इसका मतलब है कि एक तो ओबीसी की संख्या चौवन करोड़ है, चौवन परसेंट प्रतिशत है। इसमें जो है इतनी सारी जो है तीन सौ चौहत्तर जनजातियाँ जनजातियाँ सब कुछ है। अब इसमें सत्ताईस परसेंट जो है आधा मिला है चौपन परसेंट के सामने। अब वही हमको पूरा नहीं हो रहा है। अभी तक जो हमने देखा उस दिन आंकड़ा बताया कि साढ़े नौ दस परसेंट तक जो है ओबीसी आज सरकार में उनको लिया गया है। भारत सरकार में भी वही हाल है। तो इनका ही पूरा नहीं हो रहा है और बड़ी संख्या में अगर दूसरे समाज के लोग यहाँ आते हैं नए तो और भी दिक्कत खड़ी होगी। ये हमारे हमारा कहना है। इसलिए हम चाहते हैं कि उनको अलग से रिजर्वेशन दिया जाए, अलग से अगर आरक्षण दिया जाए। हम उसको जो है सपोर्ट कर रहे हैं, अलग से दे दो।
जिस तरह से आप सरकार में होने के बावजूद सच्चाई बयां कर रहे हैं, सरकार के बाकी सारे लोग यही बताने की कोशिश करें कि ओबीसी आरक्षण को ठेस नहीं पहुंचने देंगे।
हाँ, तो वो बोल रहे हैं तो हम देखिए वो बार बार बोल रहे हैं कि ओबीसी आरक्षण को ठेस नहीं पहुंचेगी, और हम हमें जहाँ शक है, लगता है, वहां हम अपनी बात रखते हैं लोगों के सामने कि ऐसा नहीं होना चाहिए, ये ठीक नहीं है, क्या गलत है क्या सही है, लोगों के सामने हम रखते हैं। हम विधान भवन में भी, विधानसभा में भी हमने ये बात रखी, बाहर जो रैलीज हमारी होती है उसमें भी ये बात हमने रखी, आपके सामने भी ये बात हमने रखी।
दूसरा एक महत्वपूर्ण मुद्दा था कि आज आर एस एस ने हेडगेवार के स्मृति स्थल पर एक कार्यक्रम दिया था।
नहीं, हमें पता नहीं था और ये शायद अजित दादा को उन्होंने बताया होगा, आपको नहीं पता।
लेकिन वहां पर संघ के पदाधिकारियों ने जातीय जनगणना का विरोध किया है। उनका कहना है कि जाति व्यवस्था नष्ट करना है तो जनगणना क्यों की जाए, इस पर क्या लगता है?
नहीं, मुझे पता नहीं है कि उधर कहाँ क्या चर्चा हुई है, मुझे नहीं पता। और आप बोल रहे हैं कि वो जाति गणना को विरोध करें, तो ये तो बात सही है। जैसे हमारे ज्ञानेश्वर जो है, संत ज्ञानेश्वर, उन्होंने भी कहा था अवघे विश्वच माझे घर, महात्मा ज्योतिराव फुले भी वही कह रहे थे। पर बात यह है कि दिन भर दिन जो है इस देश में जो है जाति के ऊपर झगड़े बढ़ रहे हैं। उन्नीस सौ इकतीस में अंग्रेज गवर्नमेंट थी, ब्रिटिश गवर्नमेंट, उन्होंने जाति गणना की थी। उसके बाद आज करीबन तीस और ये सत्तर और ये बीस, नब्बे पचपन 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 नाइन्टी फाइव ईयर्स हो गए।
करीबन। कहाँ जाति अंत हुआ? क्या जातियां भूल गए लोग? उनकी जो उनकी लड़ाई अब बढ़ रही है। और ये एक बात रही। और दूसरी बात रही, जहां ओबीसी के बारे में जब हम कुछ मांगने जाते हैं तो कोर्ट पहले बोले कि भाई एम्पिरिकल डाटा लाओ, तुम लोग कितने हैं, क्या है। तो कोर्ट को बोल दीजिए ना कि भाई पूछो मत। जो मंडल आयोग ने कहा, जो नाइनटीन थर्टी वन की जो जाति गणना ब्रिटिश गवर्नमेंट की है उसको मान लो फिफ्टी फोर परसेंट, मगर कोर्ट हर बार जो है उसके ऊपर उंगली रखेंगे। इतना ही नहीं, जब जैसे कि शेड्यूल कास्ट और शेड्यूल ट्राइब को, आदिवासी और दलित समाज को जो भारत सरकार के ओर से निधि मिलता है, फंड्स मिलते हैं, राज्य सरकार के ओर से भी वैसा ही पैसा फंड्स ओबीसी को मिलना चाहिए, ये सब मानते हैं। तब के जो है खासदार थी लोकसभा अध्यक्ष बनने के पहले सुमित्रा ताई महाजन, उनकी एक कमेटी थी सांसदों की, दूसरी एक कमेटी थी मनमोहन सिंह साहब की। दोनों समितियों ने जो ये कहा कि ओबीसी की हालत बहुत बदतर है, उनको मदद देनी चाहिए, मगर हमारे पास डाटा नहीं तो हम क्या कहें कि कितना दिया जाए। अब वो डाटा नहीं है तो डाटा जमा करने की कोशिश की गई। हम सुप्रीम कोर्ट में भी गए थे, फिर प्रणब मुखर्जी हाँ संसद में जो इस बात को जो है समीर भुजबल, स्वर्गीय मुंडे साहब ने रखी, सब लोगों ने उसको सपोर्ट किया। उसके बाद में कुछ डाटा जमा हुआ, मगर कोर्ट में कहा गया कि वो डाटा ओबीसी का नहीं है। तो ये ऐसी जो है बातें चलती है। कोर्ट एक तरफ से हमको डाटा मांगेंगे, दूसरी तरफ से कोर्ट आप बोलेंगे जाति गणना मत करो, और बिहार ने तो की है, तो वहां कहाँ जाति जाति में कुछ लड़ाइयाँ तो हुई नहीं है। तो जब तक जो है ये प्रयास तो जारी रखना चाहिए कि जाति जाति या जो है आपस में खत्म होना चाहिए, तो हम भी मानते हैं, मगर जब तक ये नहीं होता है तब तक जो जो लोग जो है, जो क्लास है O B C other backward class, जिसमें छोटी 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 जाति आती, जब तक वो दबे हुए हैं, जब तक उनका पूरा आरक्षण कभी अभी तक मिला भी नहीं है कहीं भी, तब तक तो कम से कम जनगणना करो, जाति गणना करो, और उस हिसाब से जो है उनकी उन्नति के लिए जो भी निधि देना चाहिए, फंड्स देना चाहिए, पॉलिटिकल उनको जो प्रो, जो प्रोटेक्शन देना चाहिए वो देना चाहिए।
चलो, thank you.
Thank you sir.
धन्यवाद।
आजची कॅबिनेट सर वादळी होईल अशी अपेक्षा आहे.
हम्म?
आजची कॅबिनेट.
काय नाही, काय वाटलं मला नाही वाटत नाही.
सगळं.
Pasandida person is Prime Minister Modi.
चले,
प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Maharashtra.
त्याच्यामध्ये ओबीसी चोपन्न टक्के आहे असं त्यांनी म्हटलं, ते मंडल आयोगाने सुद्धा तेच म्हटलं. पण आज सुद्धा प्रत्येक ठिकाणी काही द्यायचं घ्यायचं म्हटलं एखादी सवलत तर लोक कोर्टात जातात आणि कोर्ट विचारतं की तुमचा एम्पिरिकल डाटा द्या, तुमचे तुमचे आकडे सांगा, तुम्ही किती आहेत ते सांगा. मग त्यांना ते तरी सांगितलं पाहिजे कोर्टांना की याच्या पुढे जे आहे तुम्ही आम्हाला चोपन्न टक्के आहात, आम्ही ओबीसी धरून चला. तर तिथे आम्हाला ते विचारतात की तुमचा आकडा किती. एवढंच नाही तर एस सी एस टी प्रमाणे ओबीसी समुदायाला सुद्धा देशभरामध्ये केंद्र सरकार राज्य सरकारकडून फंड्स मिळाले पाहिजेत. या संदर्भामधली ज्या वेळेला समित्या निर्माण झाल्या, खासदार सुमित्राताई महाजन आणि त्याच्यानंतर मनमोहन सिंग साहेब यांच्या अंतर्गत, त्यावेळेला सुद्धा त्याने हाच मुद्दा उपस्थित केला की या समुदायाला मदत करायला पाहिजे, हा गरीब आहे, अडचणीत आहे, परंतु यांचा डाटा आपल्याकडे नाही. मग आता तो डाटा कसा गोळा करायचा ते सांगा, नाही तर आहे आम्ही सांगतो ते मान्य करा. मग प्रत्येक वेळेला समित्या सांगणार की डाटा नाही, भारत सरकार सांगणार की डाटा नाही, कोर्ट सांगणार की डाटा द्या, आणि प्रत्येक ठिकाणी जे आहे अडवणूक होते आहे काही सवलती देण्याच्या बाबतीमध्ये.
तोच प्रश्न सुरू आहे.
मग करायचं काय? त्यामुळं जाती गणना करा. आता काही काही जाती तर प्रत्येक जात सांगते. आता मला असं वाटतं की मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ते जरांगे म्हणाले काहीतरी सहा कोटी आहेत मराठा समाज, असं काहीतरी त्या दिवशी मी ऐकलं, काय कमी जास्त हम्म सहा कोटी आहेत. आता सहा कोटी जर म्हणजे ते पन्नास टक्के झाले आणि पन्नास टक्क्यामध्ये बाकीचे सगळे समाज, मग आता ते कसं काय खरं म्हणायचं? मग होऊ द्या ना, ते ते पन्नास टक्के आहेत का ओबीसी चोपन्न टक्के आहेत. आता ओबीसी चोपन्न टक्के आहेत, ते पन्नास टक्के आहेत, बाकीचे सगळे आहेत असं म्हटलं तर हिशोब गेला दीडशे कोटी, दीडशे टक्क्यावर, म्हणजे बारा कोटीच्या ऐवजी अठरा कोटी वीस कोटी लोकसंख्या असली पाहिजे महाराष्ट्राची. ह्या सगळ्या अशा अनेक गोष्टींची जी काही ते प्रश्न निर्माण होतात वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये, त्यामुळे मग आम्ही म्हणतो की बा ठीक आहे, जात गणना करा, त्याच्यामुळे ओबीसी किती आहे हे समजेल. बरं, आता ओबीसी मध्ये परत रोहिणी आयोग लागू करायचं अशा सुद्धा मागण्या वरती यायला लागल्या. मग त्या जर ते तो आयोग लागू करायचा असेल तर ओबीसी मधले जे घटक आहेत लहान मोठे, म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर जाती तर महाराष्ट्रात होतात, मग त्या घटकातले जे आहेत छोटे मोठे ज्या जाती आहेत त्यांची संख्या किती आहे ती सुद्धा लागणार. मग प्रत्येक ठिकाणी जे आहे लोकसंख्या तुमची किती हाच प्रश्न जर विचारणार असाल तर मग जातगणना करा. नाहीतरी एकोणीसशे एकतीस पासून जातगणना झाली नाही, त्याला झाली आता किती वर्ष झाली, आता सत्तर वर्ष आणि वीस वर्ष नव्वद वर्ष झाली समजा. मग कुठे जाती संपल्या? उलट जाती जातीतल्या लढाईच वाढतायत. सत्तर वर्षात नाही संपला ना. विचार चांगला आहे, संत ज्ञानेश्वराचा तो विचार आहे, महात्मा ज्योतिराव फुलांचा सुद्धा तोच विचार आहे की मनुष्य ही एक जात आहे, ती धरूनच आपण वागलं पाहिजे. पण वास्तविक पाहता जे आहे या व्यवहारामध्ये ते होत नाही आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जे आहे संख्या किती हा प्रश्न निर्माण होतो आहे.
हां सर, शिंदे समितीचा अहवाल, दुसरा अहवाल काल सादर झालेला आहे आणि जे आकडे समोर येत आहेत, चोपन्न लाख नोंदी कुणबी मराठ्यांच्या ज्या आहेत ह्या आत्तापर्यंत आढळल्याचं म्हटलं जात आहे. तुम्ही म्हणत होता, तुम्ही अनेक आक्षेप या संदर्भात नोंदवलेले होते यापूर्वी की तेरा हजार ते सतरा हजार कसे काय होतात इतक्या लवकर, पंधरा कोटी इतके दाखले जे आहेत हे तपासले गेलेत असं म्हणतात. काय तथ्य, तुमचं काय मत आहे याबाबत?
तर काय तर तुम्ही ते तुम्ही असं ऐकलंय, तसं ऐकलंय, असं लिहिलं, असं समजलं, याच्यावर उत्तर देणं फार कठीण आहे. मग तुम्ही काय म्हणा पंधरा कोटी काय
पंधरा कोटी दाखले तपासले गेलेत असा दावा केला.
पंधरा कोटी दाखले म्हणजे पंधरा कोटी माणसं तर पाहिजेत.
या राज्याची लोकसंख्या जर बारा तेरा कोटी असेल तर पंधरा कोटी कुठून येतील? त्यामुळे आपण थांबूया, बघूया आता मुख्यमंत्र्यांचं आज कदाचित त्याच्यावर उत्तर आहे, त्याच्यामध्ये ते काय म्हणतात, काय त्यांना सापडलं काय नाही, त्याच्यानंतर आपल्याला बोलता येईल त्याच्यावर.
मंत्रिमंडळ उपसमितीची काल बैठक झालेली होती.
काल काल रात्री पण तुमची एक बैठक झाली.
मंत्रिमंडळ उपसमितीची काल बैठक झाली, त्यानंतर तुम्ही आणि मुख्यमंत्री दोघांची भेट सुद्धा झालेली होती. या भेटीमध्ये त्यांनी असे काही आकडे किंवा या तपशील, शिंदे समितीचा तपशील सांगितला नाही,
नाही नाही ते आमच्या आमच्या भेटीत त्या त्याचा त्याचा आणि याचा काही संबंध नव्हता, ते वेगळ्या वेगळ्या कामाचे.
पण इतक्या मोठ्या विषयासंदर्भात तुमच्यात एकही वाक्य तुम्ही बोलला नाहीत किंवा चर्चा झाली नाही असं आम्ही समजायचं? इतका ज्वलंत विषय आहे, तुम्ही या संदर्भात इतकं बोलताय.
पंचेचाळीस मिनिटं भाषण केलं मी त्या विधानसभेत.
मुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही याबाबत बोललात,
नाही नाही शिंदे समितीचा
आता मुख्यमंत्री तर मुख्यमंत्री, त्यांना मी कसं विचारू? ते आता अभ्यास करतायत अजून, ते नंतर सांगतीलच. काय
पण मंत्रिमंडळात अगोदर
पण हे आकडे जे समोर येत आहेत ते तुम्हाला मान्य आहेत का किंवा तुमचं मत काय आहे?
ते तुमचा तुमचा आकडा जर असेल तर त्या आकड्याला आधार काय ते अगोदर सांगा, मग मान्य आणि अमान्य करावं लागेल.
तुम्ही म्हणताय की मुख्यमंत्री सभागृहामध्ये हे मांडतील, त्याच्या अगोदर कॅबिनेटमध्ये मंत्र्यांबरोबर तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर डिस्कस करतात.
आता मला माहिती नाही कॅबिनेट आहे काय असेल तर असेल तर ते कॅबिनेटमध्ये सुद्धा येईल.
तुम्हाला निरोप आला नाही का कॅबिनेटचा?
अजून तरी बिझनेस ॲडवायझरीचा निरोप आहे, कॅबिनेट आहे, हां सहा वाजता कॅबिनेट आहे म्हणतो,
कॅबिनेटमध्ये जेव्हा हा शिंदे समितीचा अहवाल ठेवला जाईल.
त्यावेळी चर्चा करीन ना.
सर, जर
पण मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका बघतोय ते आता ते परत असं म्हणतायत की आई ओबीसी असेल तर मुलांनाही द्या, म्हणजे वडील जरी नसतील ओबीसी, आई ओबीसी असेल तरी पण मुलांना द्या.
असं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या सूचना म्हणा, मागण्या म्हणा, ह्या दिवसेंदिवस एक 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 वाढतच जातात. अगोदर त्यांनी सांगितलं की मराठवाड्यातील जे आहेत निजामशाहीमध्ये अडकलेले आमचे जे आहेत बांधव आहेत ते तपासा. मग म्हणाले मराठवाड्यातील सर्व मराठा समाजांना द्या. मग म्हणाले की महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजांना द्या. मग आता त्यांनी आणखीन एक नवीन हे काढलं. आता हे परत मागणी मान्य करायची झाली तर मग शेड्यूल कास्टच्या याच्यामध्ये काय करायचं, शेड्यूल कास्टचं जे रिझर्वेशन त्याच्यात पण काय करायचं, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब, दलित आणि आदिवासी यांचं सुद्धा रिझर्वेशन आहे, मग तिथे काय कुठला क्रायटेरिया लावायचा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत निर्माण होत आहेत.
जरांगेंनी ही जी मागणी केली आईच्या जातीच्या आधारावर खूप प्रॉब्लेम वाढून जातील, म्हणजे असं ते मागणी जरी करत असले पण आरक्षणाचे पूर्ण याच्यामध्ये खूप समस्या निर्माण होतील अशा मागण्या.
मी तुम्हाला सांगितलं की हाच प्रश्न उद्या शेड्यूल कास्टच्या रिझर्वेशनमध्ये येईल, शेड्यूल ट्राईबच्या रिझर्वेशनमध्ये येईल, मग काय करणार आपण? तर ते जे आहे का त्याचा अभ्यास करावा लागेल ना, आणि ते त्या सगळ्यांना मान्य आहे का ते?
तो वार
साधारणपणे जे आहे आपल्या इकडे प्रथा आहे की वडिलांचं नाव लावण्याचे, वडिलांची जात लावण्याची, असं मला वाटतं.
तो वारंवार जे सांगितलं जात आहे की ओबीसीला कुठलाही धक्का न लावता आरक्षण दिलं जाईल, पण हे कितपत शक्य आहे?
पण
कारण की आता हे जर एवढ्या प्रमाणामध्ये जर नोंदी सापडल्या असतील, या एवढे दाखले जर दिले तर त्या ओबीसीला धक्का लागतोच ना.
नाही, आमचं म्हणणं तेच आहे की अजून त्यांचा आकडा ऑथेंटिक काही बाहेर आलेला नाही, परंतु ते तर स्वाभाविक आहे की जर एखाद्या ठिकाणी आता आपण इथे समजा दहा लोक आहोत आणि दहा लोकांना बसायला खुर्ची आणि जागा आहे, तिथे आणखीन जर आणखीन वीस पंचवीस लोक आले तर चेंगराचेंगरी कोणाला काही जागा भेटणार. तीच गोष्ट जी आहे, आता जे काही सतरा टक्के आरक्षण तीनशे चौऱ्याहत्तर जातीने शिल्लक आहे, त्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावर कुणबी म्हणून बॅकडोर एंट्री मोठ्या प्रमाणात झाली तर मूळ ओबीसी जे आहेत, खरे ओबीसी किंवा खरे कुणबी पहिल्यापासून असलेले, त्यांच्या वाट्याला काही येणार नाही. त्याच्यामध्ये जे लहान लहान समाज आहेत त्यांच्याही वाट्याला काही येणार नाही. बरं, ते तिथे आल्यानंतर त्यांना राजकीय आरक्षण सुद्धा लागू होणार. म्हणजे एक सुद्धा लहान समाजाचा माणूस, बेरड समाजाचा, रामवंशी समाजाचा किंवा इव्हन माळेकरी समाजाचा सरपंच सुद्धा होणार नाही. जर हे सगळे जर असे जर त्या ओबीसीमध्ये जर आले तर म्हणजे राजकीय आरक्षण आपोआपच लागू होतं त्यांना. ओबीसीमध्ये आल्यानंतर कोणी काय म्हणाले की त्यांना राजकीय आरक्षण नको, पण ओबीसीत आल्यानंतर राजकीय आरक्षण लागू होतं. पण जर मराठा समाजाला जर वेगळं आरक्षण दिलं तर मात्र ते शिक्षण नोकरीमध्ये ते लागू होईल, ते राजकीय आरक्षणामध्ये ते लागू होणार नाही. म्हणून आमचं म्हणणं तेच आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या. एक तर याच्यामध्ये फार गर्दी होईल, कोणाला काही मिळणार नाही, आणि दुसरं राजकीय आरक्षण तर सगळ्यांचं संपूर्णच जाईल.
मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे यांना नेमण्यात आलेलं आहे. तेच जरांगेंचं उपोषण सोडवायला गेलेले होते, त्यांच्या पायाजवळ बसलेले होते असं तुम्ही म्हटलेलं होता. ते कसे काय न्याय देऊ शकतील? त्यांच्या नियुक्तीबाबत आपलं काय मत आहे?
असं आहे की आता सरकारनं म्हणजे शिंदे साहेबांनी ते नेमलेलं आहे, तर त्यांनी आता न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. आमच्या मनामध्ये तेच आहे की बा हे कसं काय, एक तर जे आहे न्यायाधीशांनी जाणं हे कुठे असं उपोषण सोडायला हे पहिल्यांदाच पाहिलेलं आहे आणि आपण हे कदाचित पाहिलेलं आहे. आता तीच मंडळी जी आहे तिथे बसलेली आहे, पण असं ते सांगतात की आम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भामधला ऍक्ट तयार करायचा आहे. ठीक आहे, करा.
त्याला आमचा विरोध नाही आहे. मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण देण्यासाठी, वेगळा कायदा करण्यासाठी दोन वेळा तो केला, आम्ही हात वरती केला, मंजूर केला, तो काही टिकला नाही, तिसऱ्यांदा करा. आणि तो जर कोणी करून देत असेल तर करा आता, बघू, आमचं काही
तर भुजबळ साहेब, तुम्ही
शिंदे समिती शिंदे
म्हणणं नाही.
तुम्ही ज्या
समितीचा विषय असेल किंवा आता मागासवर्गीय आयोगाचा विषय असेल, प्रत्येक गोष्ट वस्तुनिष्ठपणे तुम्ही मांडताय आणि तुम्ही सांगताय सातत्यानं की हे कसं शक्य नाहीये किंवा ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागेल. इतर तुमच्या मंत्रिमंडळातले सहकारी असतील किंवा तुमच्या पक्षातले नेते असतील त्यांना हे सगळं का समजत नाहीये? तुम्ही एकटेच वोकल आहात या बाबतीत.
आमच्याच पक्षातले कशाला, सर्वच पक्षातले किती लोक बोलतात, किती लोकांनी एकतर्फी बाजू घेतली, किंबहुना जे ओबीसी आहेत ते सुद्धा काय म्हणाले, किंवा ज्यांच्या ज्यांची घरं बिरं जाळण्यात आली ते सुद्धा काय म्हणाले. हा तो प्रश्न जसं तुम्हाला पडलेला तसं आमच्या सुद्धा पुढे तो प्रश्न आहेच.
तर भुजबळ साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय की अहवाल आता आलेला आहे, त्याच्यात आकडेवारी येईल, त्याच्यानंतर ती चर्चा होईल.
मी असं काही म्हणालो नाही. मी कुठे म्हण अहवाल आलेला एवढंच म्हणालो,
नाही नाही की
मंत्रिमंडळात मांडला गेला.
त्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही मला काय माहिती आहे.
मंत्रिमंडळ नाही नाही संख्या सांगतोय. जर जी संख्या आता आम्हाला जी कळाली आहे ती चोपन्न हजार चोपन्न लाख.
नाही, जर आणि तरवर मी हायपोथेटिकल प्रश्नांना उत्तर देत नाही.
सर, एकीकडे ओबीसी मधून मराठा आरक्षण मागत आहे, तर दुसरीकडे धनगर सुद्धा आरक्षण मागतात ते एसटी मधून. एसटी एसटीचा पण विरोध होत आहे.
धनगरांचा तो प्रश्न वेगळा आहे.
मग या सगळ्या आरक्षणाच्या एकंदर कडे कसं बघतोय?
असं आहे की तो प्रश्न जो आहे वेगळ्या पातळीवर त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा धनगर समाजाच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा काही चर्चा झाली, त्याच्यामध्ये त्यांनी काही एक समिती नेमलेली आहे, आणखी त्याचबरोबर हायकोर्टात सुद्धा एक केस सुरू आहे. तो त्यांचा एक वेगळा प्रश्न आहे आणि हा जो प्रश्न जो आहे हा वेगळा आहे की ओबीसीमध्येच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु सरकार जे सांगतं की नाही ते काही शक्य होणार नाही, ते बरोबर, ते शक्य होणार नाही, परंतु कुणबी सर्टिफिकेट घेतल्यानंतर मात्र आपोआपच बॅकडोर एंट्री होते हे माझं म्हणणं आहे.
तर ही बॅकड्रॉप एंट्री आहे तीच घातक दिसून येते, कारण की ज्या पद्धतीने आतापर्यंत जे कुणबी प्रमाणपत्र दिलं, ही जरी आपण म्हणतोय की सुविधा घेणार नाही, तर आता कुठेतरी शैक्षणिक वर्ष देखील सुरू होत आहे, त्यामुळे कुठेतरी अडचण होते का ह्या सगळ्या गोष्टींची?
अ, हे सगळं
काय प्रश्न नाही समजला.
शैक्षणिक दृष्ट्या तुम्ही म्हणताय की जी बॅकड्रॉप
अहो मी तुम्हाला सांगितलं ना, बॅकडोर एंट्रीने जर चुकीची अशा प्रकारे जर प्रमाणपत्र दिली गेली आणि प्रचंड प्रमाणावर जे आहे इथे ओबीसीमध्ये एंट्री झाली तर ओबीसीचे जे आहेत सारे हक्क आणि त्यांचा जो वाटा जो आरक्षणाचा आहे तो निश्चितपणे संपेल.
अ, नितेश राणेंनी अ, एक ट्विट केलं होतं काल. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आणि मनोज जरांगे जे बोलताय त्यांनी मूळ मुद्दा जो आहे तो बाजूला राहतोय म्हणून बोलणं बंद करावं.
ठीक आहे, आता तुम्ही जे प्रश्न विचारतो त्याला मी उत्तर देतो. दुसरं काय, आता तुम्ही विचारलं नसतं तर मी कशाला उत्तर दिलं असतं?
सर यावर
प्रश्न निर्माण होतात, काही प्रश्न तुम्ही निर्माण करता, काही प्रश्न जे आहेत manoj jarange निर्माण करतात, त्यामुळे बोलावं लागतं. काय नसती बीडची जाळपोळ झाली आणि शांततेनं आतापर्यंत जे अठ्ठावन्न मोर्चे निघाले मराठा समाजाचे, तर कुठे कोण काय बोललं होतं, कुठे कोणावर काय टीका केली होती? पण टाळी एका हाताने वाजत नाही.
सर
मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला काही सांगण्यात आलं की तुम्ही ज्या पद्धतीनं भूमिका मांडताय कदाचित त्यावरून प्रक्षोभ होऊ शकतो, समाज समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते, असं काही बोलणं झालेलं आहे तुमचं मुख्यमंत्री?
अहो मी तुम्ही ओपनली सांगतोय ना, त्यांच्याशी मी काय सांगतो, मी ओपनली सांगतोय. मी काय हातात घेतलं नाही, मी एक दगड मारला नाही, मी कोणाला धमकी दिलेली नाही. जाळपोळ कोणी केले ते पहा, मॅसेज कोण पाठवते ते पहा, धमक्या कोण कोणाला काय देतात ते पहा. चोवीस डिसेंबरमध्ये कधी नंतर तुम्हाला कसा तुमचा कार्यक्रम करतो वगैरे जे वर्तमानपत्रातून तुम्ही छापताय, हा ते कोण करते ते पहा. मी तर जे आहे फक्त लोकशाहीमध्ये जो अधिकार मला दिलेला आहे माझं मत व्यक्त करण्याचं, बोलण्याचं, किंवा एखाद्याच्या मताचा विरुद्ध जे आहे माझं मत मांडण्याचं, तो माझा अधिकार मी बजावतोय.
आज हेडगेवारांच्या स्मृतीस्थळी आज सगळे महायुतीचे नेते जे आहेत, आमदार जे आहेत, त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं श्रद्धांजली वाहण्यासाठी.
मला काही कल्पना नाही, I don't know.
तुम्ही गेला नाहीत म्हणून विचारलं.
नाही, एवढ्या लवकर जाणं पण शक्य नाही, मला माहीत पण नव्हतं ते काय.
वैचारिक मतभेद असल्यामुळे तुम्ही जाणं टाळलेलं आहे.
चला पुढे,
सर अंतरवाली सराटीतील
राष्ट्रवादीचा सर कोणीच गेलेलं नाहीये, म्हणजे तुमचं ठरलेलं पक्षामध्ये.
ते ते अजित पवारांना विचारा.
उद्धव ठाकरे यांनी असं उद्धव ठाकरे यांनी साहेब साहेब उद्धव ठाकरे
धन्यवाद. आउट ऑफ the scope तुम्ही काय
Sir Hindi, Hindi
साहेब साहेब
काय
sir, Hindi Hindi
Uddhav Thackeray
झालं आता, झालं आता.
sir एक हिंदी में चाहिए शिंदे समिति पर सर.
साहेब उद्धव ठाकरे.
अहो एवढा एक तर अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू असताना मी तुम्ही माझ्याकडून वेगवेगळी मतं घेणार आणि तिकडे मग मला विचारणार तुम्ही कसं का तिकडे बोलत होता.
सर अधिवेशन सुरू आहे पण सगळं लक्ष तुमच्याकडे आहे, तुमचं वेगळं
नाही नाही, अहो ते हक्कामधून निर्माण होईल की तुम्ही मंत्री करून असं बाहेर काय बोललात तुम्ही एखादं, असे काय प्रश्न तुम्ही विचारायला लागला तर मी काय उत्तर देऊ?
सर ते ऋषिकेश बेंद्रे म्हणतो
परखड तुम्ही
आणि तुमच्या मला असं वाटतं तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन झाली.
की मी शरद पवारांचा माणूस आहो ना.
म्हणजे पहिले चार आले होते ना, त्यांनी जे सांगितलं त्यांची उत्तर तर मी कधीच दिली, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
आणि काय राहिलं मग? चला आता नवीन काय असेल तर बघूया.
ठीक सर, thank you, धन्यवाद सर, thank you.
sir एक हिंदीमध्ये करून द्या ना फक्त.
अरे आता जावं लागेल ना बाबा,
लाईट ऑफ करा.
दोन
काय करतो, बारा वाजले ना आता.
Light ठेवा प्लीज, लाईट लाईट ठेवा.
अरे बारा वाजायची पाळी आली ना.
हा, रोलिंग रोलिंग,
हिंदीमध्ये तुम्ही बोललात, हिंदीमध्येच बोललात.
हा
ते लाईट चालू ठेवा. रोल
हिंदीमध्ये येईल का मला बोल?
एक कॉमन हिंदी तर करून टाक कॉमन.
कॉमन हिंदी.
रोल रोल.
हा.
हमारे साथ मंत्री chhagan bhujbal है और उनसे जानने की कोशिश करेंगे.
तो काय एकाने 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 सांगितलं होतं ना, तुम काय को आए तो झोपने का घर में दुख हमारे दुख में चुहा नहीं आते.
प्रेम इकडचे कर रहे नाही तर त्यांच्या
कॉमन घ्यायचं का हिंदी?
कॉमन एक हिंदी घेऊन टाकू.
एक सर, नॅशनल आहे ना.
नॅशनल आहे आणि हे काय काय अँटी नॅशनल होतं का? कमाल है, कमाल है, काही विचार बता रहे हैं है उसमें
तर ही बॅकड्रॉप.
तीन सौ चौहत्तर जनजातियां जनजातियां सब कुछ है. अब इसमें सदा समुदायाला मत
पहुंचने देंगे.
हाँ, तो वो बोल रहे हैं तो हम.